Morning, everybody.
सर्वांनी मिळून तो आपला देश फर्स्ट होईल, सर्वात श्रेष्ठ होईल. So I'll also speak English and Hindi so that you all understand. So the national anthem is absolutely overwhelming. It brings tears to my eyes every time because I think we need to do a lot for our country. And all these people here, all of us are doing a little bit, minuscule amount, छोटा कुछ कर रहे हैं हम, इससे बहुत बड़ा काम करना है आगे जाके. और पहले बार ये बता रही हूँ की ये साल अगर इधर उधर गए, कुठेही गेलो तरी आपल्याला कचरा दिसतो आणि ते बघून लाज वाटते. आपल्या देशातली लोक आणि बाहेरच्या देशातली लोक सगळे सेम आहेत, स्वभाव सेम आहेत, रंग जाऊ द्या, कसे दिसतात ते जाऊ द्या, भाषा जाऊ द्या, स्वभाव सगळ्यांचे सेम आहेत. पण तरी ती लोक हे करतात, स्वच्छ ठेवतात आणि आपल्या देशांना सांभाळतात आणि आपण का नाही करत, ह्याच्यावर लक्ष द्या. तर या वर्षी काय करायचं आहे, तर आपला जो काही कचरा आहे, आपण ECAच्या थ्रू खूप कामं करतो, पण या वर्षी ECAच्याच थ्रू कचरा कुठेही पडू देऊ नका. आपण स्वतः कुठेही टाकायचा नाहीये आणि कोणाला टाकू द्यायचा नाही. ठीक आहे. तर एवढी आपण एक शपथ घेऊया. बसल्याच हात जोडा पाहिजे तर, आणि एक शपथ घेऊया. माझ्या मागे बोला.
माईक.
मी कुठेही कचरा टाकणार नाही.
मी कुठेही कचरा टाकणार नाही.
आणि कोणाला कचरा टाकू देणार नाही.
आणि कोणाला कचरा टाकू देणार नाही.
एवढंच जर केलं ना तर खूप होईल. Thank you. तर आपण हे बोलू.
वस्तीमधल्या विद्यार्थिनी उपस्थित आहेत, त्यांनी हात वर करा, उभ्या राहा.
उभ्या राहा. इंदिरानगर वस्तीतल्या या सगळ्या विद्यार्थिनी याच्या लाभार्थी असणार आहेत आणि यांना आम्ही त्या सायन्स पार्कचे मेंबरच असतील या आणि या विद्यार्थिनींना आम्ही हे लॅपटॉप्स आणि इथल्या सगळ्या ज्या काही सुविधा आहेत या आम्ही या निमित्तानं उपलब्ध करून देणार आहोत. Thank you.
Sir, पुढच्या वेळी ही हॉल जी आहे ती पूर्ण भरलेली दिसली पाहिजे. सरासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.
वा वा वा.
ते जी आहे, जी मदत करते आणि ही सर्व सेंटर चालवत आहे, त्यांचे भरपूर आभार. हे सेंटर चालवणं आज खरंच एक प्रचंड काम आहे, मेंटेन करणं एक प्रचंड काम आहे and we are really thank you for you. आणि जे स्टुडंट्स आहे आणि आज टीचर्स आले, त्यांनाही आम्ही काही शेअर करू. हे जे ECA आणि आपले पुते सर आणि टीम ह्यांचे हे सगळं करतात आहे, ह्यांचा तुम्ही नक्की आभार उचला. आपल्याकडे जसे दाते मॅडम म्हणाले, सायंटिस्ट एका काळी भरपूर होते. CV Raman, Bose, APJ Abdul Kalam हे सगळे मोठे मोठे सायंटिस्ट होऊन गेले. आणि हे ना छोट्या छोट्या शाळेतून, गावातून आलेले आहे. कदाचित तुम्ही APJ Abdul कलामबद्दल वाचलं असेल, गावातून आले होते, शेवटपर्यंत त्यांनी सिम्पल लाईफ जगली. CV Raman, Bose ह्यांचं आपण आज इक्वेशन्स वाचतो, अभ्यास करतो. एक साधारण शाळेतून आणून मोठ्या पदावर गेले आणि जगात नाव त्यांनी रोशन केलं आहे. आज आमचे मास्टर कार्डचे पण आधीचे जे CEO होते अजय बांगा, ते एका साधारण शाळेतून शिकून एक USमध्ये मल्टीनॅशनलवर पोहोचून त्यांनी पूर्ण पेमेंट इंडस्ट्री, पेमेंट कार्ड पूर्ण सांभाळलेलं आहे. त्यांनी पूर्ण एक वर्चस्व आणलं होतं. तर आमचं एक आपल्या सगळ्या पालकांना आणि लहान मुलांना एक अनुवादन आहे की आपल्याकडे खूप चांगले उदाहरण आहे आणि आपल्याकडे खूप चांगले लोक आहेत ज्यांनी आज घडवलेलं आहे, हिस्ट्री घडवली आहे. हे इतिहास आपल्याला पुन्हा घडवायचा आहे तुमच्या माध्यमातून. आम्ही जेव्हा सगळे बुढे होऊन जाऊ, एकदम एकदम सफेद पूर्ण पांढरे केस होऊन जाऊ, दाते मॅडम सगळे ओल्ड होऊन जाऊ, तुपे सर पण एकदम ओल्ड होऊ, आम्ही तुमचे हो, आम्ही जिथे कुठे राहू, इथे राहू, वरती राहू, पण तुम्ही सगळ्यां तुमच्यापैकी सायंटिस्ट बनलेच पाहिजे, अब्दुल कलाम साहेब सारखे बनलेच पाहिजे.
इथे.
आणि सगळे पॅरेंट्स, टीचर्स, प्लीज मोटिवेट करा आपल्या पोरांना. ह्यांना कधी कधी लहान लहान मोटिवेशन पण खूप कामी येतं. आजकाल डिस्ट्रॅक्शन्स खूप आहे. दुसरा पार्ट आहे, डिस्ट्रॅक्शन खूप आहे. कम्प्युटरचा लोक दुर्वापर खूप करतात. आपल्याला ह्यांच्यापासून वाचवून ठेवायचं आहे. आपली टीम सक्षम आहे, पण ह्यांना पॉझिटिव्ह ठिकाणी मोटिवेट करा. आणि आमचे टीम मेंबर्स पण आहे जे आपल्याला मदत करतील. सायबर क्राईम, सायबर फ्रॉड, आम्ही जमलं तर कधी सेशन्स पण घेऊ, कसे काय आपण फायनान्शियल फ्रॉड जे आहे, पैशांचे फ्रॉड कसे थांबवू शकतो. हे सगळे खूप एक नवीन जनरेशन होते, एक टेक्नॉलॉजी एक नवीन वळण घेते, तर त्या वळणाकडे आपल्याला राहायचं आहे.
स्टेशन, वसंतदादा पाटील शाळा आकुर्डी आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळा अशा एकूण 16 शाळांनी ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि अतिशय सुंदर पिशव्या तयार केल्या होत्या, त्या ठिकाणी आपण सगळ्या मांडल्या होत्या.
Thank you madam. तुम्ही परत
कन्झर्वेशन असोसिएशन ची दाते मॅडम व त्यांची पूर्ण टीम, या टीमला बरेच वर्षापासून बघतोय आणि बऱ्याच कार्यक्रमामध्ये एकमेकांचा सहभाग हा असतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे काम हे विकास पाटील असल्यापासून आम्ही बघतोय आणि त्यांचं जे आहे ते समर्थपणे आता विनिता दाते मॅडम या पण करतायत आणि अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम त्यांनी इथे पिंपरी चिंचवड सायन्स पार्कमध्ये घेतला. म्हणजे खरं म्हणजे पिंपरी चिंचवड सायन्स पार्कने त्यांचा आभार मानला पाहिजे असा हा कार्यक्रम आहे. कारण इथे मला जे वैशिष्ट्य दिसलं की या कार्यक्रमाच्या मध्ये जे सहकार्य मिळालं ते मास्टर कार्ड, नावातच त्यांच्या मास्टर आहे आणि ते खिशात असल्याशिवाय आजकाल आपल्याला डिजिटल युगात वावरता येत नाही. म्हणजे ते मॅडम म्हणाले की उंचीने मोठे आहेत, ते नुसते उंचीने मोठे नाही, नाव पण मास्टर आहेत.
वा वा.
आणि त्यांच्याकडून मला जी माहिती मिळाली ती अशी की त्यांचं डाटा सेंटर आणि प्रमुख कार्यालय आपल्या पुण्यात आहे.
वा वा.
म्हणजे USची असलेली कंपनी आणि भारतामध्ये त्यांचं मुख्य कार्यालय पुण्यात असणं ही सुद्धा आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की अशा प्रकारे आपल्या पुण्याची आता वाटचाल चालू आहे. पण ह्या वाटचालीकरता ही वाटचाल निर्विघ्नपणे व्हावी आणि पुढच्या पिढीला सुखासमाधान जगता यावं म्हणून पर्यावरण हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि नेमकं तेच काम ही मंडळी करतायत.
आता विज्ञानाची प्रगती, हे विज्ञान केंद्र आहे, परंतु ही विज्ञानाची प्रगती होत असताना, टेक्नॉलॉजीचा आपण वापर करत असताना पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. त्यामुळे आता मॅडम फिजिक्स लंडनमध्ये शिकवत होत्या बरीच वर्ष, पण आता मॅडम मला असं वाटतं की आता पर्यावरण विज्ञान हे सर्वात महत्त्वाचं झालं आहे. एन्व्हायरमेंट सायन्स, की आपण आपली वसुंधरा आहे, आपली पृथ्वी आहे किंवा सर्व अवकाश आहे, हे पर्यावरणाच्या दृष्टीने, एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने कसं योग्य राहील यामध्ये काम होणं आवश्यक आहे. त्याकरता या पुढच्या पिढीला त्यामध्ये संज्ञान करण्याचं काम अशा प्रकारचे कॉम्पिटिशन घेऊन, स्पर्धा घेऊन पर्यावरण संवर्धन समितीने घेतलं आहे. हे निश्चितच कौतुकाची गोष्ट आहे. आणि जे काय हे काम करतायत आपण, निश्चितच मॅडम आपली पूर्ण टीम ही कौतुकास पात्र आहे. या शाळांचा जर सहभाग पाहिला तर विविध घटक, सामाजिकदृष्ट्या, भाषेच्या दृष्टीने, शारीरिक दृष्टीने सर्व प्रकारच्या शाळांचा सहभाग हा विशेष म्हणजे आपलं संयोजन हे अतिशय चांगल्या प्रकारे झालं आहे आणि सर्व प्रकारच्या शाळा याच्यामध्ये सहभागी झाल्यात. आणि मॅडम आपण 20 लॅपटॉप सायन्स पार्क करता दिलेले आहेत, त्याचा उपयोग करून जास्तीत जास्त मुलाला या संगणकाची माहिती, कॉम्प्युटरची माहिती कशी होईल याचा जास्तीत जास्त प्रयत्न पिंपरी चिंचवड सायन्स पार्कमध्ये आपल्या सहकार्याने केला जाईल याची मी ग्वाही देतो. इथेच थांबतो. जय हिंद.
आणि मास्टर कार्ड टीम ला सांगते विशेषतः इथे त्यांची जिथे आपण हे computer lab where we are going to do it, start it, please see it. So at least the area where it's going to be, where it's going to happen. Thank you.
Dear Vinita and my ECA team, they are special today because if they are not there, this function would not take place here. So, first of all, Vinita, keep doing what you are doing because looking at you, I can walk and stay with you. Thank you. Dear MasterCard team, I won't take any names. You are the spine for us. Really, I'm telling, because of you, we have been able to help each and every school, wherever we have gone, whoever has approached. So thank you very much. You are there. Because of you, we are doing something extra. Tupe sir, आपने अभी अभी कहा सायन्स पार्क विनीता जी का तो कृतज्ञ है ही, लेकिन ये टीम नहीं होती तो हम आपको ये डोनेशन शायद नहीं कर पाते. बच्चों, अभी अभी मास्टर कार्ड के मास्टर जी ने बताया कि आप भारत का भविष्य हो. आप हो तो हमें आशाएं हैं, नहीं तो भारत की तस्वीर बहुत खराब हो रही है. पानी गंदा है, लोग थूकते हैं, कचरा फेंकते हैं बिना सोचे समझे. 31 तारीख को हमारी ये इसीए टीम इंद्रायणी नगर के घाटों से गुजर रही थी. आप विश्वास नहीं करेंगे, कोई घाट मंदिर के आसपास हो या मंदिर से दूर हो, ऐसा नहीं था जहां गंदगी के आबार ना लगे हों. अगर गंदगी फैलाते रहे, हम ऑलरेडी क्या बोलते हैं उसको, प्रदूषण के वेंटिलेटर पर बैठे हुए हैं और ये वेंटिलेटर अगर हट गया तो हम जिंदा नहीं रहेंगे. इसलिए अपनी धरती को वेंटिलेटर से उतारकर उसको ऑक्सीजन लेने की आप उम्मीद जगा सकते हैं. इसलिए हम आपकी तरफ उम्मीद से देखते हैं. आपने बहुत अच्छा काम किया. तुपे सर ने आपकी अभी भी स्तुति की कि आप लोगों के द्वारा ही ये मैसेज घर घर पहुंच सकता है कि कपड़ों से बनी पिशवी इस्तेमाल कीजिए, कागज की थ्रो एंड यूज करने वाली चीज़ों को, यूज एंड थ्रो करने वाली चीज़ों को इस्तेमाल करना बंद कीजिए. घोड़के जी हमारे एक सदस्य हैं जिन्होंने मुफ्त में स्टील के बर्तन देने की एक योजना बनाई है, जो केवल 1 रुपया लेते हैं ना, 1 रुपया लेते हैं और उनके पास 200 के करीब स्टील सेट्स हैं जो देते हैं. तो मैं चाहूँगी विनीता जी अपनी टीम के साथ मुझे भी लेकर आगे बढ़ती रहें. मास्टर कार्ड तो हमारे साथ है ही. सायन्स पार्क के तुपे सर, बच्चों को सिखाना रोज आप कर सकते हैं. कृपया 2 बोर्ड लगाइए. पोते सर, मैंने सोचा आपने मुझे फूल नहीं दिया, आपका मैं भूल जाती हूँ. पोते सर, हम यहाँ पर विंडमिल विनीता जी की माता जी ने दी है, लगाई है. पोते सर हमारे अपने हैं, इसलिए उनका नाम लेकर उनको धन्यवाद कहना मुझे उचित नहीं लगता. वो हमारे टीम मेंबर हैं और मास्टर की टीम, इसीए के मेंबर्स भी, जितनी अध्यापिकाएं हैं, सभी लोग मेरे साथ एक बार पुनः दोहराएंगे. मी कचरा टाकणार नाही.
मी कचरा टाकणार नाही.
कोणाला टाकू देणार नाही.
कोणाला.